फूट पडणं समाजाला आवडत नाही, मी चूक केली आहे, तुम्ही करू नका, अशा शब्दात अजित पवार यांनी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांना सल्ला दिलाय. त्यांच्या या विधानानं अजित पवार यांना पश्चाताप होत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. दरम्यान अजितदादांना पश्चाताप होत असावा अशी प्रतिक्रिया jayant patil यांनी देखील दिली आहे. पाहूया.
मला त्यांना सांगायचं, अजूनही चूकभूल करू नका, तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली.
माझं अलीकडे काय त्यांचं बोलणं झालं नाही, त्यामुळे ते पश्चातापाच्या मोडमध्ये आहेत की नाही कळायला मार्ग नाही. पण तिथं जाऊन त्यांनी तो संदेश किंवा तिथं जाऊन त्यांना सल्ला देण्याचं काम केलेलं दिसतंय आणि त्या दोघांनाही, वडील आणि मुलगी यांना एक राहण्याच्या सूचना केलेल्या दिसत आहेत.